प्रथमतः आद्य क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे यांच्या 231व्या जयंतीनिमित्त मी खंडू बनसोडे, सावधान तरुण मंडळ मधला मांगवाडा तालीम आधारस्तंभ आणि सावधान तरुण मंडळाचे संस्थापक अध्यक्ष अनिलजी अण्णा बनसोडे यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली आद्य क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे यांच्या 231व्या जयंतीचं नियोजन आयोजन मंडळाच्या वतीनं केलेलं आहे. मी सोलापूरकर शहर जिल्ह्याच्या तमाम समाज बांधवांना आवाहन करतो, विनंती करतो की आज 14 नोव्हेंबर 2025 रोजी सायंकाळी 4 वाजता दत्त चौक येथून मिरवणुकीला प्रारंभ होणार आहे. तरी कुठल्या नेत्याला न बोलवता समाज बांधवांनी उपस्थित राहून आद्य क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे यांना पूजा करून त्यांच्या हस्ते मिरवणुकीला प्रारंभ करणार आहे, अशी विनंती करतो की सर्व समाज बांधवांनी ठीक सायंकाळी 4 वाजता दत्त चौकात या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे, एवढंच बोलतो. आणि मिरवणूक भव्य दिव्य लेझिम ताफ्यासह पारंपरिक वाद्यासह निघणार आहे, अशी मी सर्वांना विनंती करतो आणि सर्वजण उपस्थित राहाल अशी मी विनंती करतो. क्रांतिकारक जय लहुजी.